आपल्याला माहिती आहे, दोन तीन दिवसापूर्वी धनंजय मुंडे यांनी Namdev Shastri यांची भेट घेतली होती. म्हणजे ते अडचणीत सापडले होते आणि त्यामुळे कुठेतरी गडाचा पाठिंबा मिळावा हा त्या पाठीमागचा एक उद्देश होता. मात्र काल असं एक स्टेटमेंट पंकजाताई मुंडे यांनी दिलंय, त्या स्टेटमेंटवरून सोशल मीडियामध्ये प्रचंड अशी चर्चा सुरू झाली आहे आणि पुन्हा अजून एकदा Namdev Shastri आणि पंकजाताई मुंडे यांच्यामध्ये जो काही एक जुना वाद आहे त्या वादाचं पुन्हा एक थोडक्यात चर्चा सुरू झाली आहे. आता आपल्याला माहिती आहे की धनंजय मुंडे याला पाठिंबा देत असताना Namdev Shastri यांनी असं म्हटलं होतं की मला ज्यावेळेस धनंजय मुंडे भेटायला आले त्यावेळेस त्यांच्या हाताला सलाईन होते आणि मला पूर्ण खात्री आहे की धनंजय मुंडे हे तसे व्यक्ती नाहीत, त्यांचा या वाईट घटनेशी काहीही संबंध नाही. एवढंच नाही तर हे त्याच्या पुढं जाऊन Namdev Shastri यांनी जे वादग्रस्त विधान केलं की आरोपींची मानसिकता तपासायला पाहिजे, म्हणजे काय, आरोपींनी ते कृत्य का केलं, ते कृत्य करण्यापर्यंत त्यांची मजल काय गेली यासाठीचा विचार करायला पाहिजे असं Namdev Shastri यांचं म्हणणं होतं. अर्थात टीका झाल्यानंतर त्यांनी थोडीशी सावरासारव केली. मात्र मुद्दा असा आहे की काल पंकजाताई मुंडे यांनी आष्टीमध्ये एका कार्यक्रमामध्ये एक असं स्टेटमेंट केलं की ज्यावरून प्रचंड अशी चर्चा सुरू झाली आहे. आपल्याला माहिती आहे की काही दिवसापूर्वी म्हणजे काही वर्षापूर्वी आपण म्हणू शकतो, गोपीनाथ मुंडे ज्यावेळेस जिवंत होते, हयात होते, तोपर्यंत दसरा मेळावा हा भगवान गडावर घेतला जायचा. मात्र ज्या क्षणी गोपीनाथ मुंडे यांचं निधन झालं त्यानंतर पंकजाताई यांनी एकदा भगवान गडावर दसरा मेळावा घेतला. मात्र असं म्हटलं जातं की ही गोष्ट धनंजय मुंडे यांना आवडलेली नव्हती, कारण त्यावेळेस धनंजय मुंडे आणि पंकजाताई मुंडे यांच्यामध्ये विस्तव जात नव्हता, त्यांच्यामध्ये टोकाचे असे मतभेद होते, त्यामुळे एकमेकावर अतिशय टोकाची टोकदार टीका ते करायचे. आणि अशी ही चर्चा आहे की Namdev Shastri यांच्यापाशी धनंजय मुंडे यांनी तक्रार केली, गडाचा अशा प्रकारे राजकीय उपयोग होता कामा नये आणि त्यांना जर अशा प्रकारे परमिशन मिळत असेल तर आम्हालाही ती परमिशन मिळाली पाहिजे अशी तक्रार धनंजय मुंडे यांनी केल्याची चर्चा होते. आणि म्हणूनच की काय Namdev Shastri यांनी पंकजाताई मुंडे यांना इथून पुढं जोपर्यंत गोपीनाथरावजी मुंडे हयात होते तोपर्यंत ठीक आहे, कारण गोपीनाथरावजी मुंडे यांनी गडासाठी बरेच प्रयत्न केले होते. मात्र आता गोपीनाथरावजी मुंडे नाहीत, त्यामुळं इथून पुढं गडाचा राजकारणासाठी वापर करू द्यायचा नाही असा मी विचार केला, त्यामुळं इथून पुढं तुम्ही भगवान गडावर दसरा मेळावा घ्यायचा नाही असा स्पष्ट निर्देश पंकजाताई यांना दिले. त्यावेळेस असं एक आपल्याला माहिती आहे की पंकजाताई मुंडे आणि Namdev Shastri यांच्यामध्ये टोकाचा वाद सुद्धा झाला. मात्र पंकजाताई मुंडे यांनी दोन पावलं मागं येत त्या पुढं तर आजपर्यंत त्यांनी दसरा मेळावा हा भगवान गडावर न घेता त्यांनी इतरत्र म्हणजे गोपीनाथ मुंडे गडावर ते दसरा मेळावा घ्यायला लागले. मात्र काल पंकजाताई मुंडे आष्टीमध्ये असं म्हणाल्या की काही लोक मला सप्त्याला बोलवतात आणि आईला सभेला बोलवतात, हे कसं चालणार? तुम्ही आईला म्हणजे वयस्कर माणसाला तुम्ही सप्त्याला बोलवलं पाहिजे आणि माझ्यासारख्यांना तुम्ही सभेला बोलवलं पाहिजे, अन्यथा कन्फ्युजन होईल.
त्या पुढं जाऊन ते असे म्हणाल्या आणि खरं तर तेच वाक्य हे अंडरलाईन करण्यासारखं होतं की धर्मसत्तेच्या बाजूला असणाऱ्या लोकांनी राज्यसत्तेच्या भानगडीत पडायचं नसतं आणि राजकारण बघणाऱ्या आमच्यासारख्या राज्यसत्ता सांभाळणाऱ्या लोकांनी धर्मामध्ये जास्त नाक खुपसायची नसते, लुडबुड करायची नसते. आणि हेच वाक्य फार महत्वाचं होतं, कारण हे वाक्य अशी चर्चा सुरू झाली की हे जे स्टेटमेंट आहे ते धनंजय मुंडे आणि त्याहून पुढे जाऊन ते Namdev Shastri यांच्यासाठी होतं. याचं कारण त्यांना असं म्हणायचं होतं की धर्मसत्ता सांभाळणारे जे लोक असतात ते वैराग्य धारण केलेले असतात, त्यांचा कुठेही काहीही फारसा संबंध नसतो. मग असे धर्मसत्ता सांभाळणाऱ्या लोकांना राजकारणाविषयी काय देणं घेणं, त्याने राजकारणाच्या भानगडीत का बरं पडावं? म्हणजे हा इनडायरेक्टली अटॅक हा Namdev Shastri यांच्यावरच होता. त्या पाठीमागचे कारण सुद्धा एक इंटरेस्टिंग असं आहे की यावेळेस धनंजय मुंडे यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले तर लगेच गड त्यांच्या मदतीला धावून आला, कारण गडाचा आणि जातीचा पाठिंबा आहे हे जर दाखवलं तर सरकारवर प्रेशर येईल आणि आपला राजीनामा होणार नाही. मग ही भूमिका Namdev Shastri आणि गडानं आपल्या वेळेस का घेतली नाही ही सल पंकजाताई यांच्या मनामध्ये असणारच. कारण पंकजाताई ज्या वेळेस मंत्री होत्या त्यावेळेस त्यांचा चिक्की घोटाळा हा समोर आला होता. अर्थातच हा घोटाळा पुढे आणणारे दुसरे तिसरे कोणीही नव्हते तर ते होते धनंजय मुंडे. त्यावेळेस पंकजाताई मुंडे यांच्यावर चौफेर अशी टीका होत होती, त्या अडचणी सापडल्या होत्या. मात्र त्यावेळेस गडाने त्यांची बाजू घेतली नाही, गडानं त्यांना पाठिंबा दिला नाही. त्यामुळं की काय पंकजाताई मुंडे यांच्या मनामध्ये Namdev Shastri यांच्याविषयी ती सल अजूनही कायम आहे आणि म्हणूनच काय त्यावेळेस गडानं आपली बाजू घेतली नाही, मग यावेळेस धनंजय मुंडेंची बाजू Namdev Shastri यांनी का घेतली असा सवाल अप्रत्यक्षपणे पंकजाताई मुंडे यांनी विचारला. आणि त्यामुळं धर्मसत्ता सांभाळणाऱ्या लोकांनी राजसत्तेच्या भानगडीत पडायचं काही काम नाही असं म्हणून त्यांनी अप्रत्यक्षपणे Namdev Shastri यांच्याकडे त्यांचा रोख होता आणि भूतकाळामध्ये आपल्याला पाठिंबा जो भेटला नाही ती सल सुद्धा पुन्हा एकदा समोर आली. बाकी या सगळ्या विश्लेषणावर तुमचं मत काय कमेंट नक्की करा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. धन्यवाद.